सांगली इथं ख्रिश्चन धर्मांतरांच्या दबावामुळे आत्महत्या केलेल्या हिंदू मुलगी ऋतुजाच्या घटनेच्या निषेधार्थ कोल्हापुरात आज शक्ती ऋतुजा या नावानं भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली सकाळी 11 वाजता राजारामपुरी येथील आईच्या पुतळ्यापासून सुरू झाली. शहरातील विविध प्रमुख चौकांमध्ये थांबून धर्मांतर विरोधात घोषणा देण्यात आल्या. रॅलीचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आला. ही रॅली महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली होती. या घटनेच्या निषेधात कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटना, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. यावेळी TV next मराठीनं महेशदादा लांडगे यांच्याशी संवाद साधला.
जय श्रीराम. आमची भगिनी ऋतुजा हिला न्याय मिळावा, तिच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडावी आणि असे प्रकार या राज्यामध्ये कुठल्याही परिवारामध्ये, आमच्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही परिवारावर, कुठल्या माता भगिनीशी आयुष्यात होऊ नये याच्याकरता आम्ही आज एक निषेध मोर्चा या करवीर नगरीमध्ये काढला होता. त्याच्यामध्ये असंख्य माझ्या माता भगिनी, तरुण सहकारी, सकल हिंदू समाजातील सर्व लोक या ठिकाणी जमा झालेत. आज आम्ही कलेक्टरांना निवेदन देतोय. येणाऱ्या काळामध्ये आम्ही विधानसभेमध्ये सुद्धा मुख्यमंत्री महोदयांकडे त्याची मागणी करणार आहे. आणि इथून पुढल्या काळामध्ये हे सगळं घडत असताना जर असे प्रकार जर थांबले नाहीत तर आम्ही या ख्रिश्चन पादरींना जशास तसं उत्तर देऊन इथून पुढल्या काळामध्ये निषेध मोर्चा न काढता ठोक मोर्चा काढणार आहोत, हे या ठिकाणी ठणकावून सांगतो.